अमरावती शहरात गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अमरावती पोलीस आयुक्तालयात शांतता समितीची विशेष बैठक घेण्यात आली. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीत शहराला भेडसावणाऱ्या अनेक समस्यावरही चर्चा झाली. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये. अमरावती शहरात येणाऱ्या गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या सणाच्या अनुषंगाने शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयात शांतता समितीची एक महत्त्वाची बैठक पार पडली. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे, रमेश धुमाळ यांच्यासह सर्व एसीपी आणि पोलीस निरीक्षक उपस्थित होते. या बैठकीत विशेषतः महावितरण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिकेचे अधिकारीही सहभागी झाले होते. नागरिकांनी या बैठकीत शहरातील स्वच्छतेबाबत अनेक गंभीर समस्या मांडल्या. विशेषतः ईद-ए-मिलादचे जुलूस ज्या मार्गावरून निघणार आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असल्याचे निदर्शनास आणून दिले. यासोबतच शहरातील वाहतुकीच्या समस्येवरही चर्चा झाली. रेल्वे पुलाचे काम सुरू असल्यामुळे शहरातील वाहतुकीचा संपूर्ण ताण इरविन चौकावर आला आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. पोलीस आयुक्तालयाच्या वतीने गणेश मंडळांना शांतता आणि सुव्यवस्थेमध्ये गणेश विसर्जन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दोन्ही उत्सव जाती सलोख्याने आणि शांततेत पार पाडण्याचे आवाहन शांतता समितीच्या सदस्यांना केले आहे. त्यांनी सर्व मंडळांना आणि नागरिकांना सहकार्य करण्याची विनंती केली आहे.
एम एस सी बी आहे, पी डब्ल्यू डी आहे, ए एम सी आहे आणि पोलीस विभाग आहे. तर आपल्या अजूनही काही अडचणी असतील, आपल्याला काही वाटत असेल की एखाद्या ठिकाणी प्रशासनाने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे, पुढे आपल्याला रस्ते, पाणी, वीज किंवा आणखी काही छोटं मोठं नियोजन करण्याची आवश्यकता आहे, तर या ठिकाणी आपण आपल्या सूचना आम्हाला सांगू शकता, जेणेकरून आपल्याला आज दोन दिवस आहेत, आजची संध्याकाळ आणि उद्याचा संपूर्ण दिवस, या वेळामध्ये आपण आपल्या सोयीसाठी सर्व गोष्टी करून देऊ शकू उपलब्ध. त्याचबरोबर गणेश विसर्जनाच्या दृष्टीने सुद्धा सगळे घाट आम्ही बघितलेले आहेत. दोन गेले दोन दिवस माननीय सी पी सर स्वतः या ठिकाणी फिरत आहेत, तर त्या बाबतीतही कोणाला काही सूचना असतील तर त्या आपण निश्चितपणे सूचना करू शकता.
तर अशा प्रकारे अमरावती शहरात सण उत्सव शांततेत पार पाडावेत यासाठी पोलीस प्रशासन आणि शांतता समितीने पुढाकार घेतला आहे. आता या बैठकीतील सूचनांचे पालन होते का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.